ॐ दत्तात्रेयाय विद्महे दिगंबराय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात्.
पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपहृतम् अश्नामि प्रयतात्मनः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी आर्यन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो Guru Atridatta या यूट्यूब चॅनलवर. आज एक नवीन विषय घेऊन तुम्हा सर्वांच्या समोर आलोय. जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि हो, अजून जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग एक क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर थंबनेलवरनं तुम्हा सगळ्यांना कळलं असेल की आज आपण कुठल्या विषयावर चर्चा करणार आहोत. आज आपण स्वामी प्रकट दिनानिमित्त महाराजांना काय नैवेद्य दाखवायचा, त्यांना कुठले पदार्थ आवडीचे आहेत, या सर्व विषयांवर आज आपण चर्चा करणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. प्रत्येक संतांची, प्रत्येक देवतांची एक आवडते असे पदार्थ असतात. तसेच आपल्या स्वामींचे, ब्रह्मांड नायकांचे आवडते असे बरेच पदार्थ आहेत. सर्वप्रथम मी तुम्हाला पदार्थ सांगतो काय काय आहेत. गोड पदार्थांमध्ये म्हणायला गेलं तर पुरणपोळी आहे, बेसनाचे लाडू आहेत. तिखट पदार्थांमध्ये म्हणायला गेलं तर त्यांना कांदा भजी ही अतिशय प्रिय आहे, कटपोळी जी आहे ती देखील प्रिय आहे. महाराजांना चहा प्रिय आहे. महाराजांना खडी साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. महाराजांना खारे शेंगदाणे आवडतात. आता आपण प्रकट दिना दिवशी मग महाराजांना नैवेद्य काय दाखवायचं? आता जे गडगंज आहेत, अगदी श्रीमंत आहेत, बक्कळ त्यांच्याकडे पैसा आहे, ते अगदी सागर संगीत असं महाराजांना नैवेद्य दाखवतील, पुरणपोळीचा, त्याच्यानंतर वेगवेगळ्या भाजींचा, पंचपक्वान्नांचा सागर संगीत असा नैवेद्य दाखवतील. पण ज्यांची परिस्थिती नाहीये, ज्यांची आर्थिक परिस्थिती नाहीये, उद्याचं आपण अन्नाचं काय करायचं हा विचार त्यांना आज सतावतोय, त्यांनी मग महाराजांना नैवेद्य काय दाखवायचा? जी लोक महाराजांना पंचपक्वान्नांचा नैवेद्य दाखवतील त्यांच्याच घरी महाराज जातील आणि महाराज त्यांचा नैवेद्य स्वीकार करतील असं आहे का? जी लोक अगदी साधा भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवत आहेत त्यांचा महाराज नैवेद्य स्वीकार नाही का करणार? हा प्रश्न पडलेला आहे. मला बरेच फोन आले की आम्ही नैवेद्य काय दाखवायचा किंवा कसं करायचं, आम्ही सांगता कशी करायची. आज प्रत्येक जण वेगवेगळी सेवा करतोय, कोणी गुरुचरित्राचं करतंय, कोणी स्वामी चरित्र सारामृताचं करतंय, कोणी स्वामी समर्थांचं तारक मंत्राचं अनुष्ठान करतंय. त्यांनी मग नैवेद्य काय दाखवायचं? प्रभू श्री रामचंद्रांनी वल्कल धारण केली आणि हे तिघेही वनवासात निघाले.
त्या काळातच सीतामाईचं हरण झालं. सीतामाईला शोधत शोधत श्री रामचंद्र आणि लक्ष्मण हे शबरीमातेच्या आश्रमात जाऊन पोहोचले. त्यावेळेस शबरीमाईने श्री रामचंद्रांना आणि श्री लक्ष्मणाला उष्टी बोरं खायला दिली. मग त्यावेळेस श्री रामचंद्रांनीच त्या उष्ट्या बोरांचा स्वीकार का केला? श्री लक्ष्मणांनी ती का नाही खाल्ली? कारण प्रभू श्री रामचंद्रांना त्या उष्ट्या बोरांमध्ये प्रेम दिसलं, ते अर्पण करण्याची तळमळ दिसली, श्रद्धा दिसली आणि मुळात भाव दिसला. म्हणून श्री रामचंद्रांनी त्याचा स्वीकार केला. स्वतः श्रीहरी साक्षात भगवद्गीतेमध्ये सांगतात, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपहृतम अश्नामी प्रयतात्मनः. अर्थात जो पण भक्त मला प्रेमाने पत्रम पुष्पम फलम तोयम, अर्थात जो भक्त मला प्रेमाने पत्र म्हणजे पानं, पुष्प म्हणजे फुलं, पत्रम पुष्पम फलम, फलम म्हणजे फळं आणि तोयम म्हणजे जल, जो पण भक्त पूर्ण श्रद्धेने आणि प्रेमाने पुष्प, पत्र, फल आणि जल मला अर्पण करतो, अगदी प्रेमाने सगुण रूपामध्ये येऊन मी त्याचा जो नैवेद्य आहे, त्याचा जो भाव आहे तो बघतो आणि त्याचा नैवेद्य ग्रहण करतो. हे स्वतः श्रीहरी भगवद्गीतेमध्ये सांगतात. आणि त्याचं उदाहरण म्हणजे शबरीमाय. स्वतः श्रीहरी मनुष्य रूपामध्ये येऊन शबरीमाईचे उष्ट्री बोरं त्यांनी स्वीकारली. ते महत्त्वाचं आहे तो म्हणजे भाव. म्हणून अगदी कळकळीने आणि तळमळीने सांगेन की दररोज तुमच्या नित्यकर्मांमध्ये भगवद्गीता ठेवा. वेळातला वेळ काढून दररोज एक तरी भगवद्गीतेमधला श्लोक वाचा. तुमचे प्रापंचिक, परमार्थिक, लौकिक, परलौकिक जे पण प्रश्न असतील ना, त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल आणि ते पण समाधानकारक. आणि सध्या यूट्यूबवर तुमची जी पण फसवणूक होतीये, तुमचा जो मार्ग आहे त्या मार्गावरनं दुसऱ्या मार्गावर तुम्हाला घेऊन गेलं जात आहे, त्याच्यावरनं पुन्हा तुम्ही मार्गस्थ व्हाल, अगदी योग्य मार्गावर तुम्ही याल, कारण की तेवढी बुद्धी तुम्हाला भगवद्गीतेने दिलेली असेल. काय बरोबर आणि काय चूक हे तुम्हाला कळलेलं असेल. अध्यात्म हे नाही हो, अध्यात्म फार सुंदर आणि सुलभ असं आहे, पण सध्या यूट्यूबवर अक्षरशः त्याचा खेळ मांडला गेलेला आहे. त्याचं तात्पर्य एवढंच की स्वामी प्रकट दिना दिवशी तुम्ही काहीही दाखवा, अगदी सागर संगीत तुम्ही नैवेद्य दाखवा, त्याच्यामध्ये लिंबू, चटणी, कोशिंबीर, बटाट्याची भजी, कांद्याची भजी, पुरणपोळी, त्याच्यानंतर वरण भात, मसाले भात, पुलाव, कटाची आमटी, बासुंदी, ताक, मठ्ठा तुम्ही काहीही दाखवा. हे जरी दाखवलं, तुमचं प्रेम त्याच्यामध्ये असेल ना, महाराज हे देखील स्वीकार करतील. आणि नसेल तुमची आर्थिक परिस्थिती, जरी तुम्ही साधी पोळी भाजी आणि त्याच्यानंतर नाही जरी तुम्हाला काही गोड जमलं तरी तुम्ही साधं दूध आणि त्याच्यामध्ये साखर जरी ठेवलीत ना, साखर जरी त्याच्यामध्ये मिसळली आणि महाराजांना म्हटलं त्याच्यावर एक छोटंसं तुळशीपत्र ठेवून महाराज हा तुम्ही जो नैवेद्य आहे तो स्वीकारा, महाराज तो देखील नैवेद्य स्वीकारतील, कारण की त्याच्यामध्ये तुमचं प्रेम आहे. आणि आपण म्हणतो की महाराज कृपा करत नाहीत. कृपा तुम्हाला कशी दिसेल हे देखील मी तुम्हाला सांगतो. भले यावर्षी तुमची आर्थिक परिस्थिती नाही आहे, पण पुढच्या वर्षी जर का तुम्ही महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत असाल ना, महाराजांची तुमच्यावर कृपा झालेली आहे हे समजा. जर का उद्याच्या अन्नाची चिंता करून जर का आज बसलेला असाल आणि उद्याच्या अन्नाची जर का सोय झालेली असेल ना, ती महाराजांचीच कृपा. अजून महाराजांनी मला नाही वाटत त्याच्यापेक्षा मोठा चमत्कार आपल्या सर्वांना दाखवला पाहिजे तो. तर मी तुम्हाला हेच सांगेन, कुठलाही नैवेद्य दाखवा, साधी खडी साखर दाखवा, खारे शेंगदाणे दाखवा, साधा चहा ठेवा, भाजी भाकरी काहीही ठेवा, किंवा तुम्हाला जमत असेल तर तुम्ही सागर संगीत, तुम्ही पंचपक्वान्न ठेवा, त्याच्यामध्ये भाव ठेवा, निष्ठा ठेवा आणि श्रद्धा ठेवा. मी तुम्हाला अगदी पुराव्यासकट तुम्हाला सांगितलेलं आहे की महाराजांना कुठलीही अपेक्षा नाही तुमच्याकडनं. फक्त देव जो आहे तो भावाचा भुकेला आहे, त्याला फक्त तुमचा भाव प्रिय आहे, त्याला फक्त तुमचा भाव बघायचा आहे. तुमचं अंतःकरण शुद्ध ठेवा, मन पवित्र ठेवा आणि तुम्ही महाराजांसाठी नैवेद्य करा. नैवेद्य करताना हा मनामध्ये भाव ठेवा की साक्षात महाराज आज आपला नैवेद्य स्वीकार करणार आहेत, आज त्यांच्यापर्यंत आपला नैवेद्य जाणार आहे. फक्त ही गोष्ट तुमच्या मनामध्ये ठेवा आणि तुम्ही नैवेद्य करा. महाराज शंभर टक्के तुमचा नैवेद्य जो आहे तो ग्रहण करतील. हीच माहिती आज मला तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करायची होती. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कृपया जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जे लोकांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण झालेला आहे ना तो कुठेतरी दूर होईल आणि जो खरा मार्ग आहे, जो स्वामींचा ऑथेंटिक मार्ग आहे त्याच्यावर लोक मार्गस्थ होतील. हाच एक साधा उद्देश आहे आणि तोच मनामध्ये धरून हा आजचा व्हिडिओ केलेला होता. काही चूक झाली असेल तर अंतःकरणापासून क्षमा मागतो. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. चला तर मग तूर्तास इकडे तुम्हाला सगळ्यांची रजा घेतो. पुन्हा एकदा भेटीन नव्या एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.